नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीची. आता मित्रांनो, ही खरेदी चालू होणार आहे आणि कुठकुठल्या संस्था आणि कुठे कुठे हे कांदा खरेदी होणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, नाफेड चौदा विकास सोसायट्यांना कांदा खरेदीची परवानगी दिलेली आहे आणि त्यासोबतच एन सी सी एफने एकोणतीस फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कांदा खरेदीची परवानगी दिली आहे. आता मित्रांनो, ह्या नाफेडच्या चौदा विकास सोसायट्या कुठल्या आणि एन सी सी एफच्या ह्या एकोणतीस फार्मर प्रोड्युसर कंपन्या कोणत्या ह्याच आपण आज सविस्तर याची लिस्ट ही मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि कुठं कुठं हे कांदा खरेदी होणार आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे मित्रांनो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण नाफेडची यादी पाहणार आहोत. नाफेड नाफेडची मित्रांनो यादी यादीमध्ये मित्रांनो जे पहिलं नाव आहे हे आहे इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. चांदवडला मित्रांनो इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था ही नाफेड मार्फत कांद्याची खरेदी करणार आहे. यानंतर नाशिक शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कळवण, कळवणला नाशिक शेतकरी सहकारी संघ हा कांद्याची खरेदी ही नाफेडसाठी करणार आहे. यानंतर आपण पाहूया तिसरं, ते म्हणजे चांदवड तालुका बहुउद्देशीय बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. यानंतर चार नंबर आहे बाळासाहेब ठाकरे अटल नाविन्यपूर्ण सहकारी संस्था दिंडोरी. यानंतर मित्रांनो पाच नंबर आहे Saptarshi farmer producer cooperative society. यानंतर सहा नंबर आहे ब्रह्मगिरी कृषी सेवा अटल अभिनव सहकारी संस्था मर्यादित नाशिक. यानंतर सात नंबर आहे शरद अटल नाविन्यपूर्ण बहुउद्देशीय संस्था मर्यादित कळवण. यानंतर मित्रांनो आठ नंबर आहे आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड आंबेगाव. यानंतर नऊ नंबर आहे दावचवाडी विविध कार्यकारी विकास संस्था निफाड. यानंतर दहा नंबर आहे कर्मवीर भाऊसाहेब रे नाशिक जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघ नाशिक. यानंतर मित्रांनो अकरा नंबर आहे ओमकार बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित निफाड.
यानंतर बारा नंबर आहे देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री संघ चांदवड. तेरा नंबर आहे पिंपळगाव बसवंत सहकारी खरेदी विक्री संघ पिंपळगाव. चौदा नंबर आहे कृषी साधना महिला सहकारी फळे भाजीपाला संस्था. अशा मित्रांनो ह्या चौदा विकास सोसायट्या नाफेडसाठी कांद्याची खरेदी करणार आहे. आणि ही कांद्याची खरेदी कुठं कुठं होणार आहे तर चांदवड, कळवण, त्यासोबतच दिंडोरी आहे मित्रांनो, आणि त्यासोबतच नाशिकमध्ये, कळवणमध्ये, आंबेगावमध्ये, निफाडमध्ये अशा या ठिकाणी पिंपळगाव बसवंतमध्ये या ठिकाणी मित्रांनो ही कांद्याची खरेदी या विकास सोसायट्यांमार्फत नाफेडसाठी होणार आहे. ही झाली मित्रांनो आता नाफेडची यादी. आता आपण पाहणार आहोत एन सी सी एफच्या ज्या एकोणतीस फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत ह्या आता कुठं कुठं कांद्याची खरेदी करणार आहेत. मित्रांनो एक नंबरला आहे पुनद सागर F P C L Abhona Kalwan. मित्रांनो एफ पी सी एल म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड. यानंतर दोन नंबरला आहे साई लीला अभोना. त्यानंतर मित्रांनो तीन नंबरला आहे श्री व्यंकटेश्वर सिन्नर. चार नंबरला आहे माळमाथा शेतकरी F P C L Mungshe Malegaon. पाच नंबरला आहे कळवण देवळा परिसर F P C L Umrane. सहा नंबरला आहे Prabalgad F P C L Umrane. त्यानंतर सात नंबरला आहे farm stone F P C L Umrane. आठ नंबरला आहे Ganesh Jyoti F P C L Sinnar. नऊ नंबरला आहे शिवनेरी महिला एफ पी सी एल माळेगाव. दहा नंबरला आहे माळेगाव. दहा नंबरला आहे Umrane F P C L. अकरा नंबरला आहे Soje agro F P C L Umrane. बारा नंबरला आहे गिरणा काठ F P C L Patan Patne Malegaon. तेरा नंबरला आहे किल्ले गोलणा माळेगाव. चौदा नंबरला आहे प्रेनिक F P C L Kalwan. पंधरा नंबरला आहे Shri Banganga F P C L Pimpalgaon Baswant. सोळा नंबरला आहे कृषी विचार एफ पी सी एल माळेगाव. सतरा नंबरला आहे रामेश्वर कृषी कल्याण फेडरेशन सटाणा. अठरा नंबरला आहे नारी सन्मान agro F P C L Malegaon. एकोणीस नंबरला आहे Ganga F P C L Mungshe Malegaon. वीस नंबरला आहे सुमन सिद्धू ताहाराबाद. एकवीस नंबरला आहे Veerbhadra F P C L Saikheda. बावीस नंबरला आहे Chandreshwar F P C L Niphad. तेवीस नंबरला आहे Girneshwar F P C L Niphad. चोवीस नंबरला आहे Shahu F P C L Manmad. पंचवीस नंबरला आहे Krishnakunj F F P C L Pimpalgaon Baswant.
यानंतर मित्रांनो सव्वीस नंबरला आहे five star green F P C L Deola, सत्तावीस नंबरला आहे Satmane F P C L Dindori, अठ्ठावीस नंबरला आहे Shri Kapaleshwar F P C L Nampur आणि आणि मित्रांनो एकोणतीस नंबरला आहे women's zone F P C L Zadi Malegaon. अशी मित्रांनो ही एकोणतीस फार्मर प्रोड्युसर कंपन्याची लिस्ट आहे जी एन सी सी एफसाठी कांदा खरेदी ही करणार आहे. आणि मित्रांनो सध्याच्या बातमीवरून असं कळते की या एकोणतीस फार्मर प्रोड्युसर कंपन्या कंपन्यांमध्ये काही आता काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या ह्या कटणार आहेत आणि यातील काही फार्मर प्रोड्युसर कंपन्याच कांदा खरेदी करणार आहेत. म्हणजे ही म्हणजे या एकोणतीसच्या लिस्टमध्ये काही कट अजून केले जाणार आहे. मित्रांनो अशी ही लिस्ट आहे नाफेडची आणि एन सी सी एफची आणि ही लिस्ट पण तुम्ही आपल्या स्क्रीनवर मित्रांनो पाहू शकता. सांगताना काही मागं होऊ शकते म्हणून तुम्ही पूर्ण ही लिस्ट पण मित्रांनो वाचून घेऊ शकता आणि ही लिस्ट वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की कुठल्या तालुक्यामध्ये किंवा मित्रांनो कुठल्या ठिकाणी कुठली फार्मर प्रोड्युसर कंपनी कांदा खरेदी करणार आहे, कोणती विकास सोसायटी आहे ह्या कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या तालुक्यांमध्ये नाफेडमार्फत कांदा खरेदी करणार आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या जवळ जे ठिकाण पडते त्या ठिकाणी तुम्ही आपला कांदा हा नाफेडला किंवा एन सी सी एफला विकू शकता. मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली ह्या आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो चांगल्या कमेंट ह्या करत राहा. तुम्हाला जर माहिती चांगली वाटली तर यावर एक चांगली कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. आणि मित्रांनो यानंतर तुम्हाला अशी कुठली माहिती कांद्याच्या बाबतीत हवी आहे या आपल्याला कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.